अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रक्षणाचे वचन, प्रेमाचे बंधन घेऊन आला हा श्रावण. लाख लाख शुभेच्छा तुम्हाला. आज आहे बहीण भावाचा पवित्र सण. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक आहे. बहीण भावाला राखी बांधून त्याच्याप्रती आपली माया व्यक्त करत असते. तसेच भाऊ आपल्या बहिणीला तिच्या आयुष्यात कोणत्याही अडचणीतून वाचवण्याचे वचन देत असतो. बंध हा प्रेमाचा नाव जयाचे राखी बांधिते भाऊराया आज तुझ्या हाती. औक्षिते प्रेमाने उजळूनी दीपज्योती, रक्षावे मज सदैव अन अशीच फुलावी प्रीती. बंधन असूनही बंधन हे थोडेच, या तर हळव्या रेशीम गाठी. रक्षाबंधनासंबंधी अनेक पौराणिक कथा आहेत, ज्या या सणाला अधिक महत्त्व देतात. त्यापैकीच एक प्रसिद्ध कथा म्हणजे द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्णांची. जेव्हा श्रीकृष्णांच्या बोटाला दुखापत झाली होती, तेव्हा द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा फाडून कृष्णांच्या बोटाला बांधला होता व कृष्णाने तिला वचन दिले होते की तो तिच्या मदतीसाठी नेहमी उपलब्ध असेल. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव व दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचं काहीही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने श्री विष्णूंकडून मिळालेला एक दोरा राखीच्या स्वरूपात इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली आहे असे सांगितले जाते. निर्मळाहुनी निर्मळ नातं मुक्ताई ज्ञानाचे, जगी धन्य झाले नाते बहीण भाऊ प्रेमाचे. जपावे या बंधनास निरामय भावनेने, जसे जपले हळुवार मुक्ताई ज्ञानेश्वराने. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.